मी गणेश दत्त गणेश चव्हाण, राहणार सोनई, ता जिल्हा अहिल्यानगर, रहिवासी असून एक सामान्य व्यावसायिक आहे. अ, संजय वैरागर हा तीनशे सात खंडणी गोळा करणे, हप्ता गोळा करणे ह्या गुन्ह्यातला आरोपी आहे. आ- आणि याचं मावा खाऊन मुलीवर थुंकणे यासारखे अनेक याच्यावर गुन्हे दाखल आहेत. याचा गावाला खूप त्रास आहे. समाजाच्या नावाचं विक्टीम कार्ड वापरून हा प्रत्येक गुन्ह्यातून वाचत असतो. आजही याच्यावर गुन्हे आहेत, तर जामीन न घेता गावात सर्रास फिरत असतो. याने माझ्या दुकानावर प्रत्येक वेळा खंडणी मागण्याचा प्रयत्न केला, पण मी याचा अ, वैतागून गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा राग घेऊन याने माझ्यावर अ, हल्ला केला हल्ला केला आणि माझी सरकारला व प्रशासनाला विनंती आहे की याची सी एस I टीनुसार चौकशी करावी आणि समाजातील संघटनाला विनंती, योग्य ती शहानिशा करून अ, प- पाठिंबा देऊ नये.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.